हॅलो, नमस्कार, कशा आहात मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान असाल. मी तर खूप छान आणि सुंदर आहे. तर आज तुम्हाला सकाळी सकाळी मी दाखवते आज लाडूने काय गंमत केली ते. हा, एक मिनिट थांबा. लाडू इकडे ये रे, लाडू इकडे इकडे. पण तो येत नाही इकडं, मीच तुम्हाला तिकडं जाऊन दाखवते. हा. इकडं बघ, बघा लाडूने किती छान मेकअप केलाय. कुणाला जर मेकअपची ऑर्डर द्यायची असेल ना, लवकर लवकर ऑर्डर द्या. हे बघा, असं मेकअप करते आमचे मेकअप आर्टिस्ट. कसा केला मेकअप? आला ना, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो म्हणजे भाजी काय बनवायची. तर चला, आज काही माझी तर इच्छा नाही बघा जेवण करायची, भूक नाही. मस्तपैकी 2-3 वांगे आहेत, त्याचीच लाडूच्या पप्पाला मस्त वांग्याची भाजी करते डाळ वगैरे घालून. पापड भाजला, पापड खाते पहिले. उलट असं चुटपट खायची मजा येते. मिरच्या पण छान आहेत हिरव्यागार. मस्तपैकी मिरच्याचा ठेचा पण बनवते, बाजरीची भाकरी आणि मिरच्याचा ठेचा. दे ना, दे ना. ते 6 वाजले तर ना, सकाळी 7 वाजता गेलेले साहेब आमचे संध्याकाळी 7 वाजता आलेत बघा. आता आता आलेत, आता म्हणतात गार्डनमध्ये जायचंय. झोपायचं नाटक करते तर झोपले नाही तर. इकडं बघा, उठ ना. आता आम्हाला चहा वगैरे प्यायचा आहे, चहा बनवणार मी आता. मग आम्ही जाणार आहेत गार्डनमध्ये. गार्डनमधला पण व्ह्यू दाखवते मी तुम्हाला, कारण बाहेर इतकं भारी वातावरण झालं ना सध्या, त्याच्यामुळे आम्ही बाहेर चाललो. आणि हे इथं बघा, एका दिवसात तिळा आलाय मला. चोरून चोरून आंबे खाल्लेत म्हणून त्याचं ओळख नाही ते. लाडू रडायला लागला, बघते मी का रडतोय.
गार्डनला जायचं ना आमचं कॅन्सलच झालं अचानकच, आणि लाडूला बाहेर जायची तर इच्छा झालेलीच होती, म्हणून ना थोडंसं वरती गच्चीवर त्याला घेऊन गेला. आणि गच्चीवरचा वेदर पण खूप छान झालेला होता आज, आणि तो पण गच्चीवर पण खूप छान एन्जॉय करतो. गाडी वगैरे वरती घेऊन आलेला होतो, लाडू मस्त एन्जॉय करत होता. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू उद्या पुन्हा.